तहसील प्रशासनाचा हलगर्जीपणा, गंगापूर तालुक्यात रस्त्याच्या तक्रारींना ऊत. गंगापूर तालुक्यातील कायगाव येथील शेतकऱ्यांनी नजरेन वस्ती ते अहिल्यादेवी बारव या मार्गावरील सरकारी रस्ता अनधिकृतपणे बंद केल्याची तक्रार केली आहे. सदर तक्रारीवर तोडगा न निघाल्याने अकरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर सहकुटुंब ठिय्या आंदोलन व उपोषण सुरू केले आहे. या प्रकरणात धाडस सामाजिक संघटनेने प्रशासनाला इशारा देत म्हटले आहे की पंधरा ऑगस्टपूर्वी हा रस्ता मोकळा करून दिला नाही तर तहसील भवनात ध्वजवंदन होऊन देणार नाही, अशी आक्रमक भूमिका घेतली आहे.
तर माझे नाव धनश्री बाबासाहेब नजन आहे. आज माझे वडील इथे उपोषणासाठी बसलेले आहे, कारण की तुम्हाला कारण की आमचा शाळेत जाण्यासाठी रस्ता बंद केलेला आहे. तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आमच्या र आणि व आमचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा, कारण की आम्हाला शाळेत जाणं आमची शाळा बुडत आहे ना, आम्हाला शाळेत जाण्यासाठी खूप अडचण येत आहे.
तहसील कार्यालयासमोर नजन वस्ती येथील शेतकरी काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस पासून रस्त्यावरील अतिक्रमण करण्यासाठी बसलेले आहेत, परंतु सदरील तहसीलदार आज कार्यालयात उपलब्ध नाही. त्यांच्यावरती दूरध्वनीवरती संपर्क साधला असता ते कुठेतरी मिटिंगला बसलेले आहेत असं कळलं आहे. संबंधित रस्ता हा कायगावपासून नजन रस्ती ते अहिल्यादेवी होळकर बारापर्यंत आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात शेतकरी ये जा करत असतात. शाळकरी मुलांचा हा रस्ता बंद झालेला आहे. संबंधित संबंधित शेतकऱ्यांनी आडमुठ धोरण अवलंबून हा रस्ता बंद केलेला आहे. तर हा रस्ता त्वरित चालू करावा अशी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने मी तहसीलदार साहेब यांना दूरध्वनीवरून सांगण्याची आदेशित विनंती केली आहे. परंतु त्यांनी चौदा ऑगस्टपर्यंत रस्ता जर मोकळा केला नाही तर धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने पंधरा ऑगस्ट होणार असताना आम्ही होऊन देणार नाही.
तहसील प्रशासनाकडून कोणतेही ठोस उपाय न झाल्याने शेतकऱ्यांचा संताप वाढला असून परिस्थिती अधिक चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.